ओके, काय सांगाल भाऊ, पाहिलं गेलं तर बीडमध्ये एक मोठं रॅकेट उघड होत आहे, काय घटना आहे एकंदरीत काय सांगाल?
विषय असा होता, आम्ही अखिल भारतीय गोसेवा संघाचं समस्त हिंदू आघाडीचं आम्ही काम करतोय. तर आम्हाला अशी माहिती भेटली की मुसलमानाकडूनच काय म्हणजे कसाईकडूनच आम्हाला अशी काही माहिती भेटली की ते डायरेक्ट आम्ही गाडी अडवली की ते आम्हाला वारंवार सांगतात की तुमचेच लोक असं करतात तसं करतात. म्हणून आमच्या एका गोरक्षकांनी आज सम्राट चौक या ठिकाणी जाऊन स्वतः तिथं चौकशी केली असताना त्यांनी स्वतः पावती बनवून घेतली. त्या ठिकाणी असा प्रकार घडत होता की तिथं स्वतः म्हणजे जनावर नाही, काही नाही, गाय नाही, बैल नाही, म्हैस नसून सुद्धा तो डायरेक्ट म्हणजे एक पावती बनवून देत होता. तर त्या हिशोबाने आम्ही माहिती भेटल्यानंतर बनवून घेतल्यानंतर पावती आम्ही SP साहेबांशी बोललो. त्यानंतर SP साहेबांनी त्यांचे काही पथक वगैरे डिपार्टमेंट तिथं पाठवून स्वतः त्यांनी कारवाईसाठी त्या व्यक्तीला इथं घेऊन आलेले आहेत. तर आमचं एवढंच म्हणणं आहे किंवा आजपर्यंत बीडमध्ये चोरीचा प्रकार भरपूर झालेला आहे, म्हणजे भरपूर जनावरं असे चोरीला गेलेले आहेत. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की ह्या नेमकं पावत्या देण्याचा उद्देश काय आहे आणि ह्या पावत्या कोणाच्या फायद्यासाठी आहेत आणि कशासाठी हे जात डुप्लिकेट पावत्या बनवण्याचा रॅकेट हा बीडमध्ये सगळ्यात मोठा कशामुळे चालत आहे. आजपर्यंत खूप सारे असे जनावरं चोरीला गेल्याची माहिती अशी वगैरे भरपूर मिळालेली आहे, पण याकडे म्हणजे दुर्लक्ष होत होतं सर्व. पण आज ही गोष्ट पूर्णपणे बाहेर आलेली आहे आणि डुप्लिकेट पावत्याचा रॅकेट आपल्याला आज सापडलेला आहे.
सर्वप्रथम माझं हे बीडमध्ये एक रॅकेट म्हणजे पावत्या, डुप्लिकेट पावत्या, ते डुप्लिकेट पावत्या त्याच्यामध्ये जो सरपंचाचा शिक्का आहे तोही खोटा आहे, कारण की सरपंचाची सहीही खोटी आहे. म्हणजे हे कुठेतरी उद्या जर आपण जर एखाद्या खोट्यापणा जर सुरू करत आहोत, जनावराचं असू द्या, जनावराचं ठीक आहे, जनावराच्या नावाने एक शिक्का तुम्ही बिनकामी काळा काळा बैल किंवा तांबडा बैल ह्याप्रमाणे जर तुम्ही शिक्का वगैरे जर सरपंचाच्या नावाने शिक्का आणि सही जर करत असेल, याच्यावरती डुप्लिकेट धंदे करत असतात, तर माझं शासनाला प्रशासनाला विनंती आहे की सर हे जे एवढं मोठं रॅकेट चालू आहे ते लाखो आतापर्यंत कत्तली होतात आणि जनावरं आतापर्यंत जे चोरी जातात, ह्या जनावरं आतापर्यंत फिरते जनावरं आहेत, त्यांच्यावरती जर म्हणजे ॲक्शन काय घेणार आहे साहेब तुम्ही? म्हणजे जो आतापर्यंत डुप्लिकेट दाखला तयार होतोय तर त्या दाखल्यावरती एवढं मोठं रॅकेट तयार होते आणि 25,000 23,000 रुपयाची त्याचे मोबदला देतात, म्हणजे मनानेच टाकतात ते मोबदला. यावरती प्रशासनाने काय केलं पाहिजे?
काय वाटतंय, खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर बैल, गायी असतील, जनावर असतील, हे खरीच विक्री होतात का?
आता हे खरंच विक्री म्हणजे आता आम्ही आज रॅकेट पाहिलं ते तर विक्री म्हणजे समोर काहीच नसताना त्यांनी डुप्लिकेट पावते तयार करून दिला. याच्यामध्ये समजतं की बाबा दाखला म्हणजे जो जो दाखला आहे डुप्लिकेट म्हणजे शिक्का जो सरपंचाचा आहे तोच खऱ्या अर्थाने खूप मोठं षडयंत्र आहे.
पावती कोणाच्या नावाने दिली जाते आणि किती बैल, गाई, म्हशी, जनावरे बीड शहरामधून गेले असेल, काय वाटतंय?
लाखो जनावरं गेली असते आतापर्यंत. कत्तली म्हणजे एवढा मोठा खुलेआम कत्तलखाना चालू आहे बीडमध्ये, तोही बंद नाही आहे. बीड असो, गेवराई असो, भरपूर प्रमाणात उमापूर असो, या प्रमाणात भरपूर कत्तलखाने चालू आहेत बीडमध्ये. बीड जिल्ह्यामध्ये जेवढे कत्तलखाने आहेत तेवढे कृपया बंद करण्यात यावे, एवढीच सरकारला आमची विनंती आहे. आणि महाराष्ट्रामध्ये एवढे कत्तलखाने तेही बंद करण्यात यावे.
मोबाईल चार्जिंग लावलेला आहे, आता लाईट गेली.
कोणत्या पेपरचे कुठले पत्रकार आहेत?